नाही बरं झालं ना सर, आला तुम्ही. ते कमी आहे काय आमच्यासाठी?
धाराशिव पंचायत समिती समोर सेंद्रिय फळे, भाजीपाला व धान्य विक्री केंद्र धार धाराशिव शिवार सारथी अंतर कंपनीच्या अंतर्गत सुरू करण्यात आलेलं आहे. या संदर्भात जिल्हा कृषी अधीक्षक ravindramane आपल्याशी बातचीत करत आहेत. सर, आज काय वेळ नेमकं या ठिकाणी आला आहात, काय संबंधित शेतकऱ्यांशी काय चर्चा झाली?
आपल्या जिल्ह्यामध्ये धाराशिव शिवार सारथी म्हणून एक शेतकरी उत्पादक काम करते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सेंद्रिय शेतीमध्ये पहिल्यापासून ही कंपनी काम करते. आत्मा अंतर्गत जे नैसर्गिक शेती अभियान सध्या राबवलं जात आहे त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आपण एकशे दहा बांधावरच्या प्रयोगशाळा तयार करतोय. त्यापैकी आतापर्यंत बारा प्रयोगशाळा आपल्या जिल्ह्यामध्ये तयार झाल्यात. त्याच्यातली पहिली प्रयोगशाळा या धाराशिव शिवार सारथी शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून आपल्याकडे या धाराशिव शहराला लागूनच तयार झाली होती. मेन उद्देश आहे की जे सेंद्रिय शेती करतात शेतकरी त्यांना ज्या निविष्ठा आहेत, ज्याला आपण इनपुट म्हणतो, ते आपल्या शेतावरच मिळाव्या, बांधावरच मिळाव्या, हा उद्देश आहे. आणि सर्वांना माहिती आहे की आता आरोग्याच्या बाबतीमध्ये सर्वजण सजग झालेले आहेत. रासायनिक खतांचा वापर असेल, विविध कीटकनाशकाची फवारणी असेल, याच्यामध्ये आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे परत एकदा शेतकरी आणि ग्राहक दोन्ही सेंद्रिय शेतीकडे वळत आहेत. आणि आज या ठिकाणी धाराशिव शिवार सारथी उमेद यांच्या माध्यमातून जो काही सेंद्रिय शेतीच्या मालाचा मॉल आहे त्याला भेट देण्यासाठी आलो होतो. इथं सेंद्रिय गूळ आहे, सेंद्रिय डाळ आहे, हळद आहे, म्हणजे परत चटणी आहे मिरचीपासून बनवलेली. म्हणजे थोडक्यात शेतामध्ये जे आता मी मला सांगितलं गेले की इथं आम्ही जात्यावर दळलेली डाळ विकतो, त्याला सुद्धा एक वेगळा ग्राहक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यांचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, एक ठराविक ग्राहक आहेत, म्हणजे त्यांचा रोजचा जो सेल आहे तो दहा हजारापर्यंत सेल जातो. म्हणजे असं वाटतं की बघितल्यानंतर की खूप छोटा आहे वगैरे, किंवा आत गेल्यानंतर कळतं की माल तर एक कमी ठेवलेला आहे, परंतु त्याची मागणी जी आहे, जशी मागणी त्याप्रमाणे ते त्या ग्राहकांना पुरवठा करतात. म्हणजे थोडक्यात टेक्नॉलॉजीचा वापर या व्हॉट्सअप ग्रुप असतील किंवा याच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी खूप चांगलं केलेलं आहे, कारण स्पेसिफिक ठराविक ग्राहक आहेत. या माध्यमातून धाराशिव शिवार सारथी जिल्ह्यामध्ये खूप चांगलं काम चालू आहे. अशाच पद्धतीचं काम आपल्याकडे रिप्लिकेट होण्यासाठीच हे आमचे बांधावरची प्रयोगशाळा नावाचा कन्सेप्ट आता आपण आणलेला आहे. आणि त्याचे पायोनियर म्हणजे सुरुवातीचे जे आहे ते हे धाराशिव शिवार सारथीचे सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले संचालक मंडळ आहे.
या अंतर्गत आपण काय ते विचका किंवा इतर जे भाजीपाला, कुरडू वगैरे हे हे पण ठेवण्याचं काय या ठिकाणी आपला प्रायोजन आहे का?
भाजीपाला जो सेंद्रियमध्ये आपण जो कोणताही भाजीपाला घेऊ तो सर्व भाजीपाला या ठिकाणी ठेवण्याचं या शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून तयारी सुरू आहे.
अ, सर, आपला अ, काय परिचय?
माझं नाव विकास गोडसे. मी धाराशिव सेवा सारथीचा व्यवस्थापक संचालक संचालक म्हणून काम करतो.
प्रॉपर आपले गाव कुठले?
अ, मुळगाव आंबेवाडी, धाराशिव तालुक्यामध्ये.
किती शेतकरी आपल्या कंपनी अंतर्गत समाविष्ट आहेत?
आपल्या आपल्या कंपनीच्या अंतर्गत पाचशे एकोणीस शेतकरी सभासद आता अ, आहेत.
त्या अंतर्गत काय काय पिकवलं जातं?
आता आपण मोठ्या प्रमाणामध्ये डाळीचं उत्पादन घेतो. गहू आहे, ज्वारी आहे, ज्वारीचा हुरडा असेल, तुरीची वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी आहेत, ऊस ऊसापासून गूळ तयार गूळ तयार केला जातो. असं सगळ्या प्रकारच्या ज्या ज्या अ, गाव स्तरावरती प्रशासन करणं शक्य आहे त्या सगळ्या प्रक्रिया करून आपण इथं विक्री केंद्रामध्ये आपण विक्रीसाठी ठेवतो.
अ, सेंद्रिय पद्धत आहे. या सेंद्रिय पद्धतीमध्ये वेगवेगळ्या म, भाजीपाला, ज्यामध्ये कुरडू, विचका किंवा अनेक वेगवेगळे जे म, लोक म, शेतकरी त्याकडे दुर्लक्ष करतात, तर ते शरीरासाठी अतिशय पोषक आहेत. तर त्या ठेवण्याचं काय संदर्भात आपलं नियोजन आहे का?
नक्की आपण या जिल्ह्यामध्ये अ, जे आपण स- रानभाजी महोत्सव अशा प्रकारची व्यवस्था पण कृषी विभागाच्या माध्यमातून चालवली जाते, त्यालाही आपण मार्गदर्शन करतो. आणि जे उपलब्ध होतो सर्वच प्रकारचा भाजीपाला, यात निवडक असं टोमॅटो भाजी असं असंच नाही आहे, तर जेवढा भाजीपाला आपल्याकडे उपलब्ध होतो प्रामाणिकपणे शेतकरी करतात, ते सर्व प्रकारचा भाजीपाला विक्रीसाठी आपण आपल्या केंद्रावर ठेवतो.
आपली कंपनी किती सालापासून हे काम करत आहे?
आपली कंपनी दोन हजार एकवीसपासून आपल्या गटाच्या माध्यमातून काम सुरू केलं आणि साधारणतः दोन हजार तेवीसला कंपनीचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे जानेवारीमध्ये.
आतापर्यंत क- किती उत्पादन झाले, म्हणजे उलाढाल वगैरे?
अ, साधारणतः अ, वर्षाकाठी एक वीस ते बावीस लाख रुपयाच्या आसपासची उलाढाल आता या विक्री केंद्रातून होते.